सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जामखेड. आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक 10 क्विंटल 100 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 100 क्विंटलची, 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 2200 रुपये, जास्तीत जास्त दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2950 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 2691 रुपये, सर्वसाधारण दर 2550 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.